नमस्कार, मी मनोज भोयर मॅक्स महाराष्ट्रावर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. शहरी नक्षलवाद्यांचा बिमोड करण्यासाठी महायुती सरकारनं जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भामध्ये एक महत्वाचं विधेयक विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात ठेवलेलं आहे. आर. आर. पाटील राज्याचे गृहमंत्री असताना शहरामध्ये नक्षलवाद्यांना समर्थन देणाऱ्या संघटना, त्याचे सदस्य किंवा आपण असं म्हणूया की स्लीपर सेल कार्यान्वित आहेत किंवा ते कार्यरत आहेत अशा प्रकारचा आरोप होत होता. आणि आर. आर. पाटलांच्या काळापासून शहरी नक्षलवाद अशी एक टर्म ही प्रसिद्धीस आली, त्यावर चर्चा झाली आणि त्यानंतर भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये याची जोरदार चर्चा झाली. वेगवेगळ्या संघटनांच्या सदस्यांना, प्रमुखांना अटक झाल्यानंतर शहरामध्ये माओवादी चळवळीशी संबंधित लोक काम करतात अशा प्रकारे आरोप होऊ लागला. आता पुन्हा एकदा यावर चर्चाही झाली. 2014 ते 2019च्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी, तेव्हाही ते राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा होते, त्यांनी पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट अस्तित्वात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना अनेक लोकांनी विरोध केल्यामुळे त्यांनी त्याचा नाद राज्य सरकारने सोडून दिला आणि मग संपूर्णच हे प्रकरण बासनात गुंडाळलं गेलं. पण पुन्हा एकदा या महायुती सरकारच्या काळामध्ये गृहमंत्री या नात्यानं देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये हा कायदा, याचं विधेयक हे टेबल केलेलं आहे, सादर केलेलं आहे. विधान परिषदेमध्ये हे विधेयक एकदा पास झालं की मग नंतर पुढे त्याचं कायद्यात रूपांतर होणार आहे, त्याची प्रक्रिया ही सुरू होईल. पण जनसुरक्षा कायदा, पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट वेगवेगळ्या राज्यामध्ये सध्या अस्तित्वात आहे, ज्या ठिकाणी नक्षलवाद्यांचा जोर आहे, प्रभाव आहे आणि शहरामध्ये तशा प्रकारच्या चळवळी या सुरू राहतात.
आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि झारखंड या 3 राज्यांमध्ये खास करून हा पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट अस्तित्वात आहे. देशात जे वेगवेगळे कायदे आहेत, म्हणजे UAPA हा अत्यंत महत्त्वाचा कायदा आहे. देश विघातक कारवायांचा बिमोड करण्यासाठी या कायद्यातल्या कलमांचा वापर केला जातो. त्या कायद्याचा वापर भीमा कोरेगाव प्रकरणात सुद्धा केला गेला होता, पण तरी सुद्धा राज्य सरकारला, महायुती सरकारला एक नवा कायदा अस्तित्वात आणण्याची गरज का भासली हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आपण आधी ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया की या कायद्यामध्ये नेमकं काय आहे आणि या कायद्यात कोणत्या कलमांचा वापर केला जाणार आहे, याचा हेतू कुठला, राज्य सरकारचा उद्देश कुठला आणि त्यांना नेमकं काय साधायचं आहे या नव्या कायद्याद्वारे. भलेही दुसरा कायदा हा आधीच अस्तित्वात आहे आणि त्याचा वापर सुद्धा केला जातो. खास करून दहशतवादी कारवाया आणि नक्षलवादी कारवायांच्या संदर्भात UAPA हा अत्यंत महत्त्वाचा आणि कठोर कायदा वापरला जातो. आता या नव्या कायद्यातल्या तरतुदी पाहूया. या कायद्यात काय म्हटलेलं आहे तेही आपण पाहूया. नक्षलवादी चळवळीला प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष हातभार लावणाऱ्या आणि माओवादी प्रणित संघटनांवर बंदी घालणे आणि संघटनेची मालमत्ता जप्त करण्याचे अधिकार या नव्या कायद्याद्वारे सरकारला मिळणार आहे. संघटनांवर कोणतेही कारण न देता बंदी घालण्याचे अधिकार राज्य सरकारला म्हणजे Maharashtra पोलिसांना मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयाविरोधात सल्लागार मंडळाकडे तुम्हाला दाद मागण्याची मुभा आहे आणि या सल्लागार मंडळाचे अध्यक्ष असतील उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हे सल्लागार मंडळ काम करणार आहे. आता नक्षलवादी कृत्यात सहभागी किंवा मदत करीत असल्याचं सिद्ध झाल्यास 3 वर्षाची शिक्षा आणि 3 लाखांचा दंड ठोठावला जाईल. एखादी व्यक्ती संघटनेचा सदस्य नसला आणि मदत घेत असल्यास त्याला 2 वर्षाची शिक्षा मिळेल. शहरी भागात नक्षलवादी चळवळीच्या प्रसारात सक्रिय असणाऱ्या 7 वर्षाचा कारावास आणि 5 लाख रुपये दंड ठोठावला जाईल. आणि <coughs> या जनसुरक्षा कायद्यातला हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. या कायद्यानुसार दाखल होणारे सर्व गुन्हे हे अजामीन पात्र, नॉन बेलेबल आहे, सर्वात महत्वाचं आहे. म्हणून 2 महत्वाच्या गोष्टी या कायद्यातल्या अत्यंत महत्वाच्या आहेत. तुम्ही पुन्हा एकदा सांगतो की शहरी भागात नक्षलवादी चळवळीच्या प्रसारात सक्रिय असणाऱ्या 7 वर्षाचा कारावास होणार आहे आणि इथेच तुम्हाला काळजी घ्यायची आहे. शहरामध्ये नक्षलवादी कारवाया होतात आणि खास करून मुंबई, ठाणे, पुणे आणि नागपूर या शहरांमध्ये नक्षलवादी संघटनांशी संपर्क ठेवणारे, त्यांना मदत करणारे, त्यांना आर्थिक रसद पुरवणारे अशा प्रकारचे आरोप यापूर्वी होत होते, पण या आरोपांचं पुढे काही होत नव्हतं. आणि म्हणून आज घडीला Maharashtra मध्ये शहरी भागामध्ये नक्षलवादी चळवळींना पाठिंबा देणारे काही समर्थक, स्लीपर सेल कार्यान्वित असल्याचं पोलिसांचं वारंवार म्हणणं होतं. पण आज जर या प्रकरणामध्ये कुणी पकडला गेला किंवा दोषी ठरला तर तो न्यायालयामध्ये दोषी ठरेल, त्यावेळी त्याला शिक्षा होईल, तो भाग वेगळा, पण त्याला अजामीन पात्र गुन्ह्याखाली अटक होणार आहे. त्यामुळे आधी त्याला कोणतंही कारण न देता त्याला अटक होणार आहे, त्या संघटनेवरती बंदी घातली जाणार आहे. तुम्हाला आठवत असेल की भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये कबीर कला मंचाचा उल्लेख झाला होता. कबीर कला मंचामध्ये सचिन माळी आणि त्यांची पत्नी सुद्धा काम करत होती आणि भीमा गोरेगाव प्रकरणामध्ये 3 असे सदस्य होते जे कबीर कला मंचामध्ये काम करत होते, कला पथकामध्ये काम करत होते आणि हे कला पथक माओवादी विचारांना पाठिंबा देत असल्याचं म्हटलं गेलं होतं. म्हणून हा जनसुरक्षा कायदा जेव्हा त्याचं विधेयक विधिमंडळामध्ये मांडलं गेलं विधानसभेमध्ये, तेव्हा स्पष्टपणे भीमा कोरेगाव प्रकरणाचा उल्लेख हा होतो आहे. याचं कारण असं की भीमा कोरेगाव प्रकरण झालं होतं पुण्यातल्या शनिवार वाड्यामध्ये, एल्गार परिषद भरली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी भीमा कोरेगावमध्ये मोठा हिंसाचार उफाळला होता आणि त्या डाव्या संघटनांच्या आणि नक्षलवादी संघटनांशी संबंधित असल्याचा आरोप ठेवत अनेकांना अटक झाली होती. फार कमी लोकांना, प्राध्यापक आनंद तेलतुंबडे यांच्यासारख्या व्यक्तीला जामीन मिळाला किंवा आणखी वरवरा राव यांना जामीन मिळाला, पण बाकी लोकांना अजूनही जामीन मिळालेला नाही. त्यामुळे या भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये ज्या कलमांखाली अटक करण्यात आली होती आरोपींना, त्यांच्यावर नेमके आरोप याच प्रकरणाचे होते की ते माओवादी विचारांचा प्रसार करतात, त्याला पाठिंबा देतात, सक्रिय असणाऱ्या लोकांशी पत्रव्यवहार करतात आणि या संघटना शहरात सुद्धा कशा मजबूत होतील याचा ते विचार करतात किंवा ते केवळ विचार करत नाही तर ते विचार मजबूत होण्यासाठी, ही चळवळ मोठी होण्यासाठी म्हणून ते कधी सक्रियही राहतात, पाठिंबाही देतात किंवा कधी पडद्यामागून हालचाली करतात. आता हे सगळं न्यायालयामध्ये मांडायचं आहे. मुळात या संपूर्ण प्रकरणाची चार्जशीट ही दाखल झालेली आहे. 31 डिसेंबर 2017 रोजीचं हे प्रकरण आहे. म्हणजे फडणवीसांचं जेव्हा सरकार होतं 2014 ते 2019 मध्ये आणि ज्यावेळी शनिवार वाड्यावर एल्गार परिषद भरली आणि त्यानंतर भीमा कोरेगाव मध्ये हिंसाचार उफाळला. त्यावेळी उजव्या विचारसरणीच्या म्हणजे एकबोटे असतील, संभाजी भिडे असतील यांच्यावरही गुन्हे ग्रामीण पुणे पोलिसांनी नोंदवले होते, पण शहरी पोलिसांनी मात्र नक्षलवाद्यांचा आरोप करत अनेक लोकांवरती आरोप केले आणि त्यांना अटकही केली होती. आता पुन्हा एकदा महायुती सरकारनं या संदर्भात गांभीर्यानं विचार केलाय आणि त्यांचं स्पष्ट मत आहे की मुंबई, ठाणे, नागपूर आणि पुणे या मोठ्या Maharashtra तल्या शहरामध्ये नक्षलवाद्यांना समर्थन देणारे अनेक कार्यकर्ते काम करतात, छुप्या पद्धतीनं काम करतात. त्यामुळे अशा लोकांवर आणि अशा संघटनांवरती कारवाई ही झालीच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. कबीर कला पथकावरती बंदी आणण्याचा विचार त्याही वेळी झाला होता, पण ते झालं नव्हतं. म्हणजे फडणवीसांच्या काळामध्ये जेव्हा 2014-2019च्या काळामध्ये कायदा आणण्याचा प्रयत्न केला, पण यातल्या ज्या जाचक तरतुदी होत्या त्या तरतुदींना विरोध करण्यात आला होता आणि मग राज्य सरकारनं त्या कायद्याचा नाद हा पूर्णपणे सोडून दिला होता. <coughs> आता मात्र राज्य सरकारनं त्याचा गांभीर्यानं विचार केलेला आहे आणि राज्य सरकारनं गांभीर्यानं विचार केलेला केवळ केलाच नाही तर त्यांनी एक ड्राफ्ट तयार केला, विधेयक तयार केलं आणि या विधेयकामध्ये एक एक गोष्ट त्यांनी अत्यंत विस्तारानं मांडलेली आहे आणि म्हणून ही माहिती लोकांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. समजा कळत नकळत तुम्ही त्यांचं साहित्य, त्याचा प्रचार सुद्धा शहरामध्ये केला तर तुम्हाला मोठी शिक्षा होऊ शकते, मोठ्या कारवाईला तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं याची जाणीव लोकांनाही असली पाहिजे. जाणून बुजून जर हे कृत्य कोणी करत असेल, नक्षलवादी संघटनांना समर्थन देण्याचं काम करत असेल तर त्याला त्याची ही जाणीवही असेल की पोलिसांनी त्यांना पुराव्या सकट जर अटक केली तर त्यांना शिक्षा होऊ शकते आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य बर्बाद होऊ शकतं. याचं कारण असं की भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये ज्या अटका झाल्या होत्या त्यात दिल्ली विद्यापीठाचे प्राध्यापक, मोठमोठ्या सामाजिक संघटनांमध्ये काम करणारे सगळे अभ्यासू पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यांचा सुद्धा समावेश होता. आणि म्हणून ज्या ज्या म्हणून काही अटका त्यावेळेला भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणात झाल्या होत्या, त्यामुळे देशही हादरला होता की अशा प्रकारे लोक या नक्षलवादी चळवळीशी संबंधित काम करतात किंवा त्यांना पाठिंबा देतात. पण या प्रकरणामध्ये अनेक असे कच्चे दुवे सुद्धा होते की ज्यातनं असं वाटण्याची शक्यता निर्माण झाली होती की जाणून बुजून काही कार्यकर्त्यांना आणि पत्रकारांना जाणून बुजून हेतू पुरस्सरपणे अटक केल्याचा आरोपही होत होता.
वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी तसा आपला आवाज बुलंद केला. Maharashtra सरकारच्या विरोधामध्ये त्यांनी भूमिका घेतली की अत्यंत चुकीच्या पद्धतीने या लोकांना अटक केली गेली. नक्षलवादी चळवळीशी अजिबात या लोकांचा दुरान्वयानेही संबंध नाही, म्हणून यांच्यावर दाखल केलेले सर्व गुन्हे हे मागे घेण्यात यावे आणि हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं हे गुन्हे दाखल केले गेले होते असं त्यांचं म्हणणं होतं. पण या संपूर्ण प्रकरणातली एक बाजू ही अशी होती, तर दुसरी बाजू मात्र पोलिसांची ही ठाम होती की या संपूर्ण प्रकरणामध्ये <coughs> जे गुन्हे नोंदले गेले ते अत्यंत योग्य आहे. बरं, Maharashtra पोलिसांनीच याचा तपास नाही केला तर नंतरच्या काळामध्ये हे संपूर्ण प्रकरण NIA कडे गेलं आणि NIA मात्र आपल्या भूमिकेवरती, तपासावरती अत्यंत ठाम आहे आणि म्हणून कदाचित असेल की या प्रकरणामध्ये अनेकांना जामीन मिळण्याचा मार्ग हा पूर्णपणे बंद झाल्यासारखा आपल्याला पाहायला मिळतो. कारण आता 2017चं हे प्रकरण 7 वर्ष या प्रकरणात उलटून गेले. मी या प्रकरणाचा उल्लेख यासाठी करतो आहे, याचं कारण असं की जनसुरक्षा कायदा हा याच प्रकरणाशी संबंधित आहे. भीमा कोरेगाव प्रकरणातनं अनेक गोष्टींचा तपास करत, उहापोह करत, गांभीर्यानं त्या सगळ्या गोष्टींची, कायद्याची, त्यातल्या कलमांची मांडणी करत राज्य सरकारनं, महायुती सरकारनं हा नवा कायदा अस्तित्वात आणण्याचा जोरदार प्रयत्न केला आहे. यात मात्र भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये उजव्या संघटनांवरती कारवाई तितकी झाली नाही, कठोर कलम त्यांच्यावरती लावली गेली नाही, असाही डाव्या संघटनांचा कायम आरोप राहिलेला आहे. तो भाग तितकाच महत्वाचा असू शकतो. पण आज घडीला हा जनसुरक्षा कायदा अस्तित्वात आणण्यासाठी विधानसभेमध्ये हे विधेयक ठेवलं गेलं. आता विधान परिषदेमध्ये ते जर पास केलं गेलं तर दोन्ही विधिमंडळाच्या खालच्या आणि वरच्या सभागृहामध्ये हे विधेयक पास झाल्यानंतर ते राज्यपाल आणि राज्यपालांकडून मग ते राष्ट्रपतीकडे पाठवलं जाईल आणि मग स्वाक्षरी झाल्यानंतर हा कायदा अस्तित्वात आल्या येऊ शकतो. जसा फडणवीसांच्या 2014 आणि 2019च्या काळामध्ये जसा जाचक तरतुदींना विरोध झाला तसाच तो यावेळी होतो का हे महत्वाचं आहे. कारण केवळ विधानसभेमध्ये हे बिल मांडलं गेलं, विधेयक मांडलं गेलं, परिषदेमध्ये अजून यावरती चर्चा झाली नाही. पण सामाजिक संघटनांमध्ये ज्यावेळी ते 2014 ते 2019च्या फडणवीस यांच्या काळामध्ये जसा जाचक तरतुदींना विरोध झाला त्या पद्धतीचा विरोध यावेळी झाला नाही. याचं कारण असं की आता हे प्रकरण अत्यंत ताजं आहे, विधेयक अलीकडेच 2 दिवसांपूर्वीच ते मांडलं गेलं आणि यावर निश्चितपणे वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्यावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. पण त्या अगोदर हा कायदा अस्तित्वात येतोय अशा प्रकारची बातमी ही लोकसत्तानच विस्तारानं प्रसिद्ध केली होती, त्यामुळे लोकांपर्यंत तशी ती माहिती गेली होती.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर MaxMaharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.